रामकृष्ण हरी. नवरात्रीचा आज दुसरा दिवस. आज आपण ऐकणार आहोत Shri devi mahatmya अध्याय 2 व 3. तुम्ही जर पारायण करत असाल तर मी जे व्हिडिओ अपलोड करते त्यामध्ये जेवढे अध्याय दिले आहे तुम्ही तितकेच ऐकले तरी चालेल. हे आपले दसऱ्यापर्यंत आपले हे पारायण असणार आहे. तर प्राकृत सप्तशती अध्याय 2 व 3 आज ऐकूयात. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अध्याय अपलोड केले की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बेल बटनवरती क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं की पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी, बाकी काही नाही. तर चला सुरुवात करूया श्री देवी महात्म्य द्वितीयोध्याय. प्रथम श्री गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः. ओम श्री दैवे नमः. मेधा सांगे त्या सुरथासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, सूत सांगे शौनकासी, श्रवण तुम्ही करावे. आता महालक्ष्मीचे चरित्र, अवतार दुसरा जाण पवित्र, श्रवण करावयासी श्रोत्र सादर करी शौनका. श्री महाविष्णू नारायण सर्वांचा मूळ पुरुष जाण, तयापासूनी चतुरानन नाभी कमळी जन्मला. ब्रह्मयासी 10 कुमार, मरीची अत्रि अंगिरा थोर, पुलस्ती पुलह ऋतु भृगुवर, वशिष्ठ नारद दक्षादी. मरीचीपासुनी काश्यप देख, त्याचा हिरण्यकशिपू ऐक, त्याचा अनुराध सम्यक प्रल्हाद बंधू जाणावा. तो अनुराध परम उन्मत्त महिषीचे ठाई जाहला रत, तेव्हा महिषासुर विख्यात पुत्र होत जाहला. तयासी प्राप्त जाहला वर, तू अजिंक्य होशील थोर. तेने मेळवून या असुर देवांशी युद्ध मांडिले. सत्संवत्सरापर्यंत अहोरात्र युद्ध करीत, युद्ध जाहले परमा अद्भुत देवासुर नाम तयाते. थोर पराक्रमी असुर युद्धी देव केले जर्जर, तेव्हा पळाला शचीवर ठाव न मिळे कोठेही. ऐरावत हिरोनी घेतला महिषासुर इंद्र जाहला. दिक्पाळांचा मेळा पळोनी गेला दशदिशा. अहो महिषासुर ते क्षणी नाना रूपे स्वय धरुनी, अधिकार सर्व पावोनी दिक्पाळ होता जाहला. चंद्र सूर्य अग्नी होऊनी प्रकाश करी सर्व मेदिनी, मेघ होऊनी ते क्षणी यथाकाळी वर्षत. असो सर्व दिक्पाळ दडाले, दैत्यासी इंद्रपद प्राप्त जाहले. देवांचे सर्व ऐश्वर्य गेले, दीन झाले सर्वथा.
तेव्हा सर्व देव मिळून ब्रह्मयासी गेले शरण. ब्रह्मा म्हणे मज लागून काही एक कळेना. मग ब्रह्मदेवा ते पुढे करुणी जात्या जाहल्या देवश्रेणी. जेथे महादेव चक्रपाणी तेथे शीघ्र पातले. हरिहरांते करुणी नमन प्रार्थिते जाहले कर जोडून. महिषासुराचे वर्तमान निवेदिले सर्वही. सर्व देवांचे अधिकार स्वये करी महिषासुर. देव जर्जर जाहले समग्र मृत्युलोकी विचरती. हे सर्व केले निरूपण आता तुम्हासी आलो शरण. जेणे होय असुर मरण ऐसा उपाय चिंतावा. देवांचा ऐकुनी वृत्तांत करीते जाहले क्रोध अद्भुत. जेवी प्रळयी शोभे कृतांत काळ मृत्यू जयापरी. कोप पावला अधोक्षज तव मुखापासून महातेज. निगते जाहले सहज ब्रह्मयाचे तैसेची. शंकराच्या मुखापासून महातेज निघाले जाण. सर्व देवांच्या मुखातून तेज अपार निघाले. ते सर्व एके ठाई मिळत दिसे जैसा ज्वलत पर्वत. दाही दिशा व्यापिला समस्त ज्वाला अपार निघाल्या. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ क्षणामध्ये व्यापिले सकळ. ते महातेज अति बंबाळू त्यासी उपमा असेना. तेजे व्यापिले सर्वत्र तेव्हा सकळी झाकिले नेत्र. तो ते तेज मिळून एकत्र नारी होती जाहली. तीच भवानी जगदंबा त्रैलोक्याची जननी अंबा. जी हरिहरा ते स्वयंभा उत्पन्न करीती जाहली. भक्ता कार्या लागी अवतार जी धरिती जाहली साकार. अजामिका मित्यादी प्रकार वेदवर्णिता जाहला. असो शंभूच्या तेजे करून देवीचे मुख जाहले निर्माण. यमाचिया तेने जाण केश होते जाहले. विष्णूचिया तेजे देख बाहू होते जाहले सम्यक. स्तनद्वय जाहले सुरेख चंद्र तेजे करुनिया. इंद्राच्या तेजे करून मध्य होते जाहले जाण. देवीचे जंघा उरुस्थान वरुण तेजे जाहले. पृथ्वीचे तेज स्वयंभ तेने जाहला देवी नितंब. ब्रह्मतेज जे का सुप्रभ तेने चरण जाहले. सूर्याच्या तेजे करून पायांच्या अंगुलिका उत्पन्न. अष्टवसु तेजे जाण करांगुली जाहल्या. कुबेराचे तेज जे का तेने जाहली नासिका. प्रजापतीचे तेज देखा तेने दंत उद्धवले. पावकांच्या तेजे करून देवीसी जाहले त्रिलोचन. उभय संध्यांचे तेज तेच पूर्ण तेने भ्रुकुटी जाहल्या. वायुदेवाच्या तेजे जाण श्रवणेंद्रिये जाहली उत्पन्न. एव सर्व देवांच्या तेजे करून संभव देवीचा जाहला. तिथे पाहुनी निश्चित आनंदले त्रिभुवन समस्त. सर्व सुखी होत हर्ष अत्यंत पावले. तेव्हा शूल दैवता पासून रुद्रशूला ते आकर्षून देता जाहला देवी लागून दैत्यावधा कारणे. चक्रा ते दिदले विष्णूने शंख दिदला जाण वरुणे. अग्नी तो देवी कारणे शक्ती देता जाहला. बाण भाते चाप जाण वायू देता जाहला आपण. इंद्र तो देवी लागून वज्र देता जाहला. इंद्रे ऐरावतापासून घंटाही दिदली घेऊन. यमतो काळ दंड जाण देता जाहला देवीसी. पाश देतसे अपांपती अक्षमाले ते प्रजापती. ब्रह्मा तो कमंडलू निश्चिती देवी लागी अर्पितसे. सर्व रोमरंधी सत्वर रश्मी ते देतसे दिवाकर. काळ तोही ढाल तरवार देत देवीसी आदरे. असो तेव्हा क्षीरसागरे मळरहित शुद्ध हार त्वरे. न फाटती ऐसे अंबरे देवी लागी अर्पिली. तेव्हा विश्वकर्मा सत्वर देतसे सर्व अलंकार. मस्तकी मुकुट सुंदर शिरोरत्न दिदले. दिव्य कुंडले कटके जाण अर्धचंद्र शुभ्रवर्ण. बाहुपदभूषणे आपण ग्रीवाभूषणे दिदली. समस्त अंगुली भूषणे रत्नमय अर्पिली तेने. परशु देऊनी निर्मलपणे अस्त्रे अनेक अर्पिली. विश्वकर्मा शेवटी जाण कवच अर्पी अभेद्यपूर्ण. समुद्र अम्लान कमलमाला दोन शोभन कमळही देतसे. तेव्हा पर्वत हिमवान अर्पितसे सिंहवाहन. आणिक नाना रत्ने आणून देवी लागी अर्पिली. ज्यांतील मधुकरिता प्राशन नसरे कधी सर्वदा. ऐसे पानपात्र अर्पण कुबेर करी देवीसी. तेव्हा शेष देवी प्रत नागहारा ते समर्पित. शोभती नाना रत्ने ज्यांत पुष्परागादी सर्वही. ऐसे सर्व देवांनी तये वेळी भूषणे आयुधे अर्पिली. सन्मानिता गरजो लागली उच्च अट्टहासांनी. वारंवार गर्जना करून सर्व ब्रह्मांड जाहले पूर्ण. प्रतिशब्द जाहला दारुण प्रलय मेघासारिखा. तै सर्व लोक क्षोभ पावले सप्तसमुद्र कापू लागले. दिग्गज भयभीत जाहले चळ पावली वसुंधरा. सर्व पर्वत थरारले मेरुमंदार डोले लागले. महाशेषाशी भय वाटले टांकू पाहे धरणी ते. सप्तपाताळे दणानली सत्यलोकी हाक वाचली. पंचभूते हेलावली कडाडले ब्रह्मांड. सिंहारूढ श्री भगवती देव जय जय शब्द करीती. सर्व ऋषी तेव्हा स्तविती बद्धांजली नम्र शिरे. त्रैलोक्य क्षोभ पावले हे असुरांनी देखिले. दळभार सन्निध जाहले कवच टोप बांधुनी. किती एक आयुधे उचलोनी धावते जाहले ते क्षणी. महिषासुर मुख पसरोनी आ करिता जाहला. हे काय रे ऐसे सत्वर क्रोधे बोलिला महिषासुर. मग तया पाठी असुर कोट्यावधी धाविन्नले. जिकडे ब्रह्मांड गडबडले तिकडे आकाश कडाडले. तिकडे असुर धडाडले धावा धावा म्हणून. पाहते जाहले देवी ते तेज व्यापिले त्रैलोक्याते. देवी पाद ठेविता भूमी ते डोलतसे क्षणक्षणी. किरीट गेला असे गगनी त्रैलोक्य मर्यादा टाकोनी. तेव्हा सप्तपाताळ श्रेणी शोभविली धनुशब्दे. बाहुसहस्र असंख्यात व्यापिल्या दाही दिशा समस्त नभोमंडळ आसमंतात व्यापोनी देवी राहिली. कोटी अर्बुद धावले असुर जैसे पतंग पडती दीपावर. देवी दैत्यांत दुर्धर युद्ध मांडले ते काळी. आधीच तेजोमय अंबर त्यांत टाकिले शस्त्र दिनकर. तेने झगमग जाहली थोर दिगंतर व्यापिले. महिषासुराचे सेनापती धावले तेव्हा सत्वर गती. त्यांत मुख्य मुख्य निश्चिती नामे त्याची सांगतो. चिक्षुर आणि तो चामर चतुरंग सेना अपार. घेऊनी देवीसह सत्वर युद्ध करीती दोघेही. 10 सहस्रांचे अयुत दशलक्षांचे एक नियुत. दशकोटी सैन्य निश्चित अर्बुद ऐसे म्हणती तया. ऐसे 6 अयुत रथ संगे घेऊनिया त्वरित. उदग्रनामा युद्ध करीत घोरंदर देवीशी. सहस्र अयुत सेना घेऊन महाहनु करी कंदन. 50 नियुते घेऊन असिलोमा युद्ध करी. घेऊनी 600 अयुत बल युद्ध करिता जाहला बाष्कल. तो वडील राजबंधू केवळ असंख्य दळ तयाचे. राजाश्व पदाती असंख्यात गणिता नाही ज्यांचा अंत. युद्धा घेऊनी कोटी रथ येता जाहला ते काळी. रथ घेऊनी 50 अयुत बिडालनामा युद्ध करीत. अन्य सेनापती निश्चित अंत नाही तत्सैन्या. रथ हस्ती अश्व पदाती कोटी कोटी सहस्र गणती. घेऊनी महिषासुर नृपती युद्धा लागी मिसळला. युद्ध करीते जाहले बहु अस टाकिले खडग परशु पट्टिश. किती एक टाकीती शक्तीस कित्येक पाश टाकीती पै. देवी ते खडग प्रहारे करून हानिती तेव्हा वर्म लक्षोन. चंडिका स्वकीय शस्त्रास्त्रे टाकून त्यांची शस्त्रे छेदित. लीले करुणी चंडिका मारिती जाहली किती एका. अस्त्रमुख पाहुनी अंबिका देवस्तविते जाहले. असुरांच्या देहांवरी शस्त्रास्त्रे टाकीतसे ईश्वरी. क्रोधे देवी वाहन केसरी असुरांते मारितसे. अग्नी करी तृण दहन तेवी सिंहे मांडिले रण. तो देवीच्या श्वासापासून अपार गण निघाले. ते परशु भिंदीपाल आणि पट्टिश याही मारिते जाहले असुरांस. चंडिका आपुली शक्ती तयास देती जाहली तये काळी. किती एक शंख पट हाते वाजविते जाहले निगुते. किती एक गण मृदुंगाते वाजविती रणांगणी. तेव्हा देवी त्रिशूले जाण आणि गदा शक्ती वृष्टी करून शतावधी असुर मारून टाकीती जाहली ते काळी. कित्येक घंटा शब्दे मोहिले काही खडगादिकी वधिले. पाशे बांधून आकर्षिले द्विधा केले खडगाने. गदे करून ताडन केले किती एकांचे प्राण गेले. मुसळे करुनी जे ताडिले रक्त ओकले भडभडा. किती एक शूळे करुनी विदारिले हृदय भवनी. किती एक बाणे खंडोनी रणाजिरी पाडिले. देवीचे सामर्थ्य पाहून साह्य देव जाहले जाण. किती एक सेनापती मारून टाकीते जाहले ते काळी. किती एकांचे बाहू तोडिले, ग्रीवा छेदुनी भिन्न केले. मस्तक रहितही पाडिले असुर कित्येक ते काळी. किती एक मध्येची तोडिले, जंघा छेदुनी एक पाडिले. एक बाहू नेत्रपाद छेदिले, द्विधा केले किती एक. तेव्हा कबंधे शिर रहित नाचू लागली असंख्यात. किती सैन्य पडता निश्चिता कबंध नाचे ते ऐका. 10 सहस्र पडता वारण पदाती वीर शतकोटी जाण. 150 रथ अश्व पूर्ण 10 लक्ष संख्याई. इतुके सैन्य पडे जव एक एक कबंध नाचे तव. ऐसी असंख्य कबंधे अभिनव युद्ध करीती देवीशी. युद्धी रणवाद्य वाजती मंगलवाद्य गर्जना करीती. कबंधे नाना शस्त्रे हानिती युद्ध करीती धावूनी. तिष्ठ तिष्ठ ऐसे बोलती वीर देवी ते हाक मारिती. वाजी वाजी वारण रथ पदाती असंख्यात पडले ते. तेव्हा भूमी अगम्य जाहली सकळांची वाट मोडिली. रक्ताच्या नद्या ते वेळी शतावधी वाहिल्या. वाजी वारण रथ असुर त्यात वाहू लागले अपार. असुर सैन्यांचा संहार क्षणे केला देवीने. वणवा लागला तैसा तृणा तैसी देवीने मारिली सेना. असंख्य वीर आले रणा करी गणना कोण त्यांची. पिंजारुनी रोमावळी देवी सिंह गर्जे निराळी. दिग्गजांची बैसली टाळी पराण गेले असुरांचे. सिंह आणि देवीचे गण त्याही युद्ध केले निर्वाण. स्तविते जाहले देवगण पुष्पवृष्टी करुनिया. असो या प्रकारे करून महालक्ष्मी जाहली उत्पन्न. हा दुसरा अवतार जाण सांगितला तुझ लागी. आणिक दोन अध्याय जाण असे हिचे चरित्र पूर्ण. याच्या श्रवण पठणे करून सर्व बाधा निरसती. सर्व मनोरथांचे फळ प्राप्त होतसे केवळ. 12वे अध्यायी सकळ निरूपण होईल ते. श्लोकांतील सर्व भावार्थ येथे वर्णिला यथार्थ. सज्जनी मानुनी परमार्थ श्रवण केला पाहिजे. देवीने जैसे बोलविले तैसेची येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसिले कृपा करुनी सर्वदा. श्री जगदंबेसी नमस्कार माझे असोत वारंवार. देवीनेची ग्रंथ साचार राममुखे निरूपिले. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महिषासुरसैन्यवर्णनं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री देव्य अर्पणमस्तु. येथेच दुसरा अध्याय समाप्त होतो. आता सुरुवात करूया तिसरा अध्याय, श्रीदेवी महात्म्य तृतीयोध्यायः. सर्वप्रथम गणेशाला वंदन करूया. श्री गणेशाय नमः.
श्री दैवे नमः. सूत सांगे शौनकासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, मेधा ऋषी सुरथासी सांगता जाहला इतिहास. तेव्हा ते असुरांचे सैन्य जाण देवीने मारिले संपूर्ण. ऐसे सेनापतीने पाहून चिक्षुरनामा धावला. क्रोधे येऊन असुर युद्ध करिता जाहला दुर्धर. देवीवरी अपार शर वर्षता जाहला समरांगणी. जैसा मेरू शिखरावरी मेघतोय वृष्टी करी, तैसा वर्षला बाणधारी देवीवरी असुर तो. तयाचे ते बाण जाळ देवीने छेदिले सकळ. स्वबाण टाकून तत्काळ घोडे सारथी मारिले. त्याच्या उच्च ध्वजा ते छेदून धनुष्य छेदिले सवेची जाण. सर्व गात्री बाण मारून जर्जर केले तयासी. तेव्हा चरणी धावला असुर क्रोधे घेऊन ढाल तलवार. सिंहाची मस्तकी सत्वर ताडन करिता जाहला. तोची तीक्ष्ण खडग घेऊन देवांची सव्य बाहू लक्षोनी ताडिता जाहला तक्षणी तो खडग फुटला हातींचा. मग रविबिंबासारिखे जाण शूल घेऊन दैदिप्यमान परमक्रोधयुक्त होऊन देवीवरी टाकिले. देवीनेही शूल सोडिले, त्याही असुर शूल खंडिले आणि शतदा छिन्न भिन्न केले शरीर तया दैत्यांचे. ऐसा चिक्षुर पडली अरणी. मग चामर गजारूढ होऊनी क्रोधे धावला तये क्षणी शक्ती सोडित देवीवरी. तेव्हा देवीने हुंकारे सत्वर शक्ती पाडिली मेदिनीवर. मग शूल घेऊनी चामर देवीवरी टाकीतसे. देवीने आपुल्या बाणे करून शतदा शूल खंडिले जाण. मग सिंह तो देवी वाहन उड्डाण करिता जाहला. बैसोनी गजाची कुंभा तरी बाहू युद्ध करी केशरी. देवशत्रुसी महीवरी पाडिता जाहला क्षणार्धे. दोघे बाहुयुक्त करिता तो सिंह उडाला अवचिता. करप्रहारे तत्वता चामर शिर छेदिले. मग शिलावृक्षे करून देवीने मारिला उदग्र जाण. दंतमुष्टीतल हाणून कराल तोही पाडिला. देवी होऊनी क्रोधायमान बाष्कल मारिला गदे करून. भिंदीपाल बाण सोडून ताम्र अंधक मारिले. सवेची टाकून या त्रिशूळ उग्रास्य उग्रवीर्य केवळ मारुनी टाकले तत्काळ महाहनुही मारिला. देवी खडगे करुनी सत्वर छेदी बिडालाचे शिर. दुर्धर दुर्मुख महाक्रूर बाणे नेले यमालया. असो या प्रकारे करून सैन्य जाहले असता क्षीण. महिषासुर रेडा होऊन त्रासवितसे गणाते. तेने तुंड प्रहारे करून कित्येक विध्वंसिले गण. करुनी तीव्र खूर ताडन किती एकासी पाडिले. तेने लांगुले करुनी ताडिता गणमृत्यू पावले तत्वता. शृंगे करून विदारता गतप्राण जाहले. त्याच्या शरीर वेगे करून किती एक पावले मरण. तो गर्जना करिता दारुण मरण कित्येक पावले. भ्रमण करिता महिषासुर अनर्थ जाहला महा घोर. कितीएक गणाते सत्वर पाडिता जाहला भूमीसी. त्याच्या उच्छ्वास वायू करून कितीएक जाहले गतप्राण. ऐसा तो देवी गणाते वदून सिंहावरीही धाविन्नला. सिंहाते मारावे म्हणून धावूनी जातसे तये क्षणी. मग अंबिका तया लागुनी कोप करीती जाहली. तोही महापराक्रमी असुर कोपे करून या थोर. भूमीप्रती मारुनी खुर विदारिता जाहला. मोठे मोठे उच्च पर्वत शृंगे करुनी विदारित. क्षणे उडवून या टाकीत गर्जना करीत भयंकर. त्याच्या वेग भ्रमणे करून विदारिली पृथ्वी आपण. जेणे लांगुल ताडणे जाण सागरांतेही क्षोभविले. शृंगभ्रमणे करुनी सत्वर विदारिले सर्व जलधर. ज्याच्या श्वासानिले अपार पर्वत गेले आकाशी. ऐसा क्रोधे तीव्र जाहला मग देवीवरी धाविन्नला. तेव्हा वधावया दैत्याला कोप आणला चंडिकेने. चंडिका पाशाते टाकुनी बांधिती आहली तया लागुनी. तोही रेड्यांचे रूप सोडूनी सिंह होता जाहला. इतुक्यात छेदावे त्याचे शिर तो तो पुरुष जाहला खडग धर. देवीने तो लक्षुनी सत्वर बाण हाती घेतला. खडग चर्मासहित छेदून पाडावे इतुक्यात जाण. असुर महागज होऊन दिसता जाहला देवी ते. असुर शुंड दंडे करुनी सिंहासी आकर्षिता ते क्षणी. खडगाते टाकोनी शुंडादंड छेदित. इतुक्यामध्ये तो असुर रेडा जाहला सत्वर. पुन्हा त्रैलोक्य चराचर क्षोभविता जाहला. त्यानंतर क्रोध पावन जगन्माता करी मधुपान. दिसतसे अरुण लोचन हंसती होय क्षणाक्षणा. तेव्हा गर्जना करुनी असुर बलवीर्य मदोन्मत्त निष्ठुर. शृंगे करुनी पर्वत थोर देवीवरी टाकीतसे. देवीने सोडून तीव्र बाण पर्वत थोर टाकिले फोडून. मग त्या असुरा लागी वचन देवी बोलती जाहली. मुढा क्षण मात्र गर्ज गर्ज मी जोवरी मधु प्राशी सहज. तुझ मारिता अदितीच गर्जतील सर्वही. मेधा म्हणे सुरथासी ऐसे देवी वदुनी त्यासी. मग उड्डाण करुनी वेगेसी असुरावरी बैसली. त्याच्या कंठाचे ठाई जाण पादे केले आक्रमण. शूळे करुनी ताडन त्याते करीती जाहली. ऐसिया परी तो निशाचर देवीने पदे आक्रमिता सत्वर. निजमुखापासून बाहेर अर्धा निघता झाला. अर्धा निघाला असता जाण युद्ध करी असुर आपण. देवीने पराक्रमे करून मोहे व्यापिले तयासी. नंतर खडग घेऊन सत्वर तत्काळ छेदिले असुर शिर. महिषासुर तो पृथ्वीवर पडता जाहला ते काळी. तेव्हा दैत्य सैन्य हाहाकार होता जाहला अनर्थ थोर. उरले जे का असुर भार दाही दिशा पळाले. देवसैन्य जय जयकार वर्षाव होतसे पुष्पनिकर. अत्यंत हर्षाते सुरवर पावते जाहले ते काळी. तेव्हा महर्षी सहित सुरवर देवीसी स्तविते जाहले अपार. गंधर्वपतीही सुस्वर गाते जाहले ते समयी. देवता अप्सरांचे गण करीते जाहले दिव्य नर्तन. या प्रकारे त्रैलोक्य जाण सुखी होते जाहले. असो हे महालक्ष्मीचे आख्यान जो करी श्रवण पठन त्यासी सर्व पुरुषार्थ जाण येणे करुनी साधती. श्लोक श्लोकाचा अर्थ सकळ राममुखे वदविला केवळ. सज्जनी मिळोनिया कुशल श्रवण केला पाहिजे. स्वशत्रुसी व्हावे दमन सर्व बांधावे व्हावे प्रशमन. ऐसे मनी वाटता जाण हा अध्याय पहावा. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये तृतीयोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. येथेच तिसरा अध्याय समाप्त होतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण चौथा आणि पाचवा ऐकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. ओम दुर्गायै नमः. धन्यवाद.